नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, दिया और बाती फेम अभिनेत्री कनिका महेश्वरी चर्चेत आली आहे. या मालिकेत कनिकाने मीनाक्षी राठीची भूमिका साकारली होती. या मालिकेने तिला प्रसिद्धी मिळवून दिली होती. पण गेल्या काही काळापासून कनिका पडद्यापासून दूर आहे. कनिकाने संन्यास घेतला आहे. 3 वर्षापूर्वीच कनिकाने संन्यास घेतल्याचं सांगितलं. 11 वर्षाचा संसार मोडल्यानंतर कनिका ओशोच्या आश्रमात जात संन्यास घेण्याचा निर्णय घेतला. ओशोच्या आश्रमात 6 महिने राहिल्यानंतर कनिकाने नियो संन्यास घेण्याचा निर्णय घेतला. एका मुलाखतीमध्ये तिने याचा खुलासा केला आहे. ही माझी संन्यास मला आहे भगवान ओशोंची. 3 वर्षापूर्वी मी त्यांच्याकडून नियो संन्यास घेतला. नियो संन्यास म्हणजे जसं की मी आता तुमच्याशी बोलत आहे तर माझं पूर्ण लक्ष इथेच आहे. आपण अशा प्रकारे जीवन जगतो तर त्याचा खूप फरक पडतो, असं कनिका म्हणाली. कनिकाने घटस्फोटानंतर संन्यास घेण्याचा निर्णय घेतला होता. 2012 मध्ये कनिकाने तिचा मित्र अंकुर घईसोबत लग्न केलं होतं. पण लग्नानंतर 11 वर्षांनी त्यांचा संसार मोडला. 2023 मध्ये घटस्फोट घेत ते वेगळे झाले. घटस्फोटाच्या आधी 4 वर्षे ते वेगळे राहत होते. त्यांना एक मुलगा आहे जो आता कनिकासोबत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला दिया और बाती मालिकेतील मीनाक्षी राठोड आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.